जुन्नर तालुक्यातील ओतूर पट्ट्यामधील डिंगोरे या गावातील कल्याण नगर महामार्गालगत असलेल्या या मोक्याच्या ठिकाणावरील जमिनीचा विषय सध्या तालुक्यात चर्चेचा विषय ठरतोय. जुन्या तहसीलदारांनी दिलेला आदेश तब्बल तेरा वर्षानंतर विद्यमान तहसीलदारांनी बदलला असल्याकारणाने या निकालावरून दोन्ही बाजूंकडून आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. कोट्यवधी रुपये किमतीच्या या जमिनीचा वाद वेगळ्या वळणावर गेलाय. ज्यांच्या साईडने आता निकाल झालाय त्यांच्या घरांवर अज्ञातांकडून दगडफेक करण्याचा तसेच शेड नेटला आग लावण्याचा प्रयत्न झाल्याचा गुन्हा ओतूर पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. याच प्रकाराबाबत सुनील सुकाळे यांनी जुन्नर टाइम्सशी संपर्क साधून या संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली. ती माहिती पुढीलप्रमाणे. मौजे डिंगोरे या गावामध्ये सन एकोणीसशे साठ व त्यापूर्वीच्या नोंदीनुसार पंढरीनाथ भगत यांची सर्वे नंबर तीस व सत्तावीस अशी दोन्ही मिळून तब्बल पंचवीस एकर शेतजमीन होती. या जमिनीमध्ये मारुती गेनू सुकाळे आणि जना गेनू सुकाळे या दोघा भावांचे कुळ लागले होते. त्या काळचा सातबारा उतार्यावर देखील इतर हक्कामध्ये या दोघा भावांच्या नावाची नोंद होती. तसेच एकोणीसशे साठ साली मारुती गेनू सुकाळे यांनी या जमिनीत धाकटा भाऊ जना गेनू सुकाळे हा देखील कुळ असल्याचा जबाब तेव्हाच्या तहसीलदारांना दिला होता. पुढे या दोन भावांपैकी मारुती गेनू सुकाळे यांनी ही सर्व पंचवीस एकरची जमीन मूळ मालक पंढरीनाथ भगत यांच्याकडून कुळ कायद्याच्या तरतुदीनुसार सन एकोणीसशे एकसष्ट साली विकत घेतली. यानंतर पुढे जे सर्वे नंबर सत्तावीस व तीस होते ते गटवारीच्या नंतर गट नंबर सातशे त्र्याण्णव आणि आठशे सोळा अ यामध्ये बदलले. पुढे सन एकोणीसशे एकोणऐंशी साली मारुती गेनू सुकाळे यांनी पंचवीस एकर असलेल्या या कुळाच्या जमिनीचे वाटप त्यांच्या दोघा मुलांमध्ये केले. महादू व विष्णू या दोघांमध्येच पाच रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर करून टाकले, परंतु या वाटपाची नोंद सात बारावर घेण्यात आली नव्हती. पुढे या पंचवीस एकर कुळाच्या जमिनीचे कुळ असलेले जना गेनू सुकाळे यांचं निधन झालं. पुढे मारुती गेनू सुकाळे यांचं देखील सन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली निधन झालं आणि मारुती गेनू सुकाळे यांचे वारसदार म्हणून कुळाच्या पंचवीस एकरच्या गटासहित इतर काही वडिलोपार्जित जमिनीला मारुती यांची पत्नी, दोन मुलं महादू आणि विष्णू, पाच मुली तसेच मयत भाऊ जना गेनू सुकाळे यांची पत्नी आणि मुलांची तसेच भावकीतील इतर लोकांची देखील नावं वारस म्हणू लागली. अशा प्रकारे वडिलोपार्जित जमिनीसकट त्या पंचवीस एकर कुळाच्या जमिनीला देखील सरसकट सर्वच भावकीतील लोकांचे नावं वारस म्हणून सन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली लावण्यात आली.
यानंतर तब्बल सत्तावीस वर्षांच्या नंतर मारुती सुकाळे यांचा एक मुलगा महादू मारुती सुकाळे यांनी दोन हजार नऊ साली जुन्नरचे तहसीलदार कार्यालय गाठले व वडील मारुती सुकाळे यांनी सन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली दोन्ही मुलगे महादू व विष्णू या दोघातच करून ठेवलेले वाटपपत्र तहसीलदारांना देऊन ही पंचवीस एकरची जमीन ही कुळाची असून ती फक्त मारुती गेनू सुकाळे यांचीच होती. त्यामुळे या जमिनीच्या सातबारातून चुलते जना गेनू सुकाळे यांच्या मुलांची व इतर भावकीतील लोकांची लागलेली नावे कमी करावीत असा अर्ज दिला. तेव्हाच्या तहसीलदारांनी याबाबतची सुनावणी घेऊन पंचवीस एकरच्या कुळाच्या जमिनीमध्ये मयत मारुती गेनू सुकाळे यांच्या दोन्ही मुलं विष्णू आणि महादू यांचेच नाव समाविष्ट करून मयत जना गेनू सुकाळे यांच्या मुलांची नावे तसेच भावकीतील इतर लोकांची नावे देखील काढून टाकली. या कुळाच्या जमिनीमध्ये मयत जना गेनू सुकाळे यांचा देखील कुळ म्हणून उल्लेख होता. त्यामुळे आमचे देखील नाव या पंचवीस एकरच्या जमिनीमध्ये लावले गेले पाहिजे अशी मागणी करत मयत जना यांच्या मुलांनी याबाबत प्रांत अधिकारी तसेच अपर जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील केलं होतं. परंतु ही दोन्ही अपीलं फेटाळण्यात आलेली होती. यानंतर निराश झालेल्या जना गेनू सुकाळे यांच्या वारसदारांनी शासनाच्या आपले सरकार या पोर्टलवर तक्रारी केल्या. त्याची दखल घेत शासनाने जुन्नरच्या तहसीलदारांना याबाबतचा निर्णय घेण्याची सूचना केली होती. त्यावरूनच विद्यमान तहसीलदार श्री सबनीस यांनी जना सुकाळे यांच्या वारसांची नावं देखील कुळाच्या जमिनीमध्ये लावण्याचा आदेश दिल्यामुळे आम्हाला उशिरा का होईना पण न्याय मिळाल्याची भावना जना सुकाळे यांच्या वारसांनी JUNNAR TIMESशी बोलताना व्यक्त केले. दरम्यान समोरील पार्टी आता आमच्यावर चिडून असून आमचे बरे वाईट करू शकते अशी भीती देखील त्यांनी व्यक्त केली. दरम्यान या प्रकरणाला अनेक कंगोरे असून हळूहळू हे प्रकरण वेगवेगळी वळणं घेण्याची शक्यता आहेत. JUNNAR TIMES, डिंगोरे, तालुका जुन्नर. कुठून कुठवर आहे जमीन तुमची? आता ही आता उभं आहे ही तुमचीच आहे ना कुळाची जमीन?
हो हो, आमचीच आहे कुळाची जमीन.
ही कुठून कुठे आहे दाखवा बरं.
रोडपासून तर हा खालतीला बांध तर वरचा रोड
हा वरचा हवे आपला कल्याण नगर.
का कल्याण नगर हवे तिथं संजय शिवाजीराव काळे यांचा प्लॉट आहे वरचा रोडच्या कडेचा.
हा म्हणजे हे फार्म हाऊस कोणाचं आहे? संजय काळेंचं आहे का?
हो, संजय काळे यांचा.
सभापती ते कोणी ऐकले?
हो, सभापतींचा. विष्णू मारुती सुकाळे यांनी.
ते तुमचा तो चुलत भाऊ आहे त्यांनी. चुलत.
चुलत आजे चुलत्यांनी.
हम्म.
आणि माझं नाव सुनील रामचंद्र सुकाळे.
तुमचं काय नाव सांगा आता. ही साडेबारा एकर जमीन तुम्हाला भेटली कुळानी कधी मिळाली?
हो, साडे हो.
एकोणीसशे साठला ना?
एकोणीसशे साठ साली.
आणि त्यांना किती मिळाली?
त्यांना साडेबारा आणि आम्हाला साडेबारा, पंचवीस एकर क्षेत्र आहे दोन्ही गटांचे, आठ सत्तावीस होती सर्व नंबर.
मग त्यांच्या हिश्श्याची कुठे दाखवता का आम्हाला पॉईंट करून?
ते हे विष्णू मारुतीला जे दिली, विष्णू मारुतीने जी विकलेली संजय शिवाजीराव काळेंना तो एक प्लॉट, हा वरतील्या साईडचा एक प्लॉट आणि ते कोपऱ्यात नाही नाही गुलाबाच्या फुलापर्यंत नाही, या रोडपर्यंत रोड आहे डायरेक्ट.
हा, ती गुलाबाची फुलं दिसतात तिकडे नाही?
आम्ही आमच्या आमच्याच गटात रोड आहे आमचा डायरेक्ट.
हा, मग ह्या जमिनीत त्यांचं पण नाव आहे का आणि तुमचं पण आहे?
हो हो हो, दोन्ही पार्ट्यांचे नाव आहेत. हा एक प्लॉट आणि तो एक प्लॉट. हे अशा रुमाली असून तिकडल्या कडलचा आमचा प्लॉट आहे. कांदे जे हो हो कांदे तो आमचा आहे.
कांदा दिसतात बघा तिथं लांब असं. हा, हे कांद्याचा वरती.
परत या कांद्यापासून आम हे काळे साहेबांचं आहे.
आणि हे पडीक का ठेवलंय मग इथलं? काळे साहेबांचं आहे का?
हो, ते कांदे त्यांनी सोयाबीन केलं होतं काळे साहेबांनी.
बर, मग हे संजय काळेंनी त्या तुमच्या चुलत चुलत्याकडून घेतली ती.
आणि आम हो
बर, मग आता काय वाद आहे नक्की?
आता आहे ना दोन हजार दहा साली जो वाद झाला होता त्याच्यावरून माझे न्यायालयात काय हे चालू होते मुद्द्यांमध्ये. त्यांनी आम्हाला घेतलं होतं, आम्ही त्याच्यात हे दिलेलं होतं. मग प्रत्येक जण होते, चारही कुटुंबांची नावं घेतली होती.
हम्म.
तर चारही कुटुंबांची नावं घेतल्याच्या नंतर बाकीच्या कुटुंबांचं कुठं कुळ कायद्याच्या केशीत विशेष नव्हता, त्याच्यामुळे त्यांना कुठंही काही जास्त ताकद भेटत नव्हती कुठल्या पद्धतीने, कारण की आजोबा चार आहेत, कुळ कायद्याच्या केशीत ते दोनच आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे दोन असल्यामुळे ना रीतसर मारुती घेऊन व जाना घेऊन या दोन्हींचे चोवीस दहा साठला झालेली कुळ कायद्याची केस आहे. आणि त्या दोन्ही भावांनी काही केलेली नाही.
हम्म.
एकाहत्तर साली जाना घेऊन सुकाळी वारले, बहात्तर साली फाळणी बारा झाला, फाळणी बारा झाल्याच्या नंतर क्लिअर कटमध्ये होतं. त्याच्यानंतर आजी वारली. दोन हजार दहा पर्यंत सर्व नावं होती रितसर. दोन हजार दहाच्या नंतर यांनी हे केलं होतं.
म्हणजे तुमचे जे काय दोन जमिनी दोन गट आले तुम्हाला, त्या दोन्ही गटामध्ये दोन्ही भावांचे वारस समसमान आहेत.
हो, समान समान आहेत.
मग तो जो त्यांनी अं, हक्क लावला होता तो एकाच गटापुरता लावला होता की दोन्ही गटापुरता लावला होता?
त्यांनी हक्क लावताना सगळे वेगवेगळ्या पद्धतीने लावला, पण ऑलरेडी तिचा आपला ताबा होता, आपण तिचा ताबा सोडलेला नव्हता आणि सोडणारही नाहीये कुठल्याही मुद्द्यात.
नाही, पण त्यांनी कोणता मुद्दा टाकला होता की म्हणजे ही जमीन आमचीच आहे किंवा आमच्याच वारसांची आहे?
त्यांनी असा मुद्दा टाकला होता का बत्तीशेम त्यांच्या वडिलांच्या नावी झाल्यामुळं, आणि महत्वाचा भाग म्हणजे दोन कुळ असल्याशिवाय बत्तीशेम बनत नाही. हा कायदा ते एकोणीसशे चाळीसचा कायदा आणि त्या कायद्याचा गैरवापर करून यांनी जर विनाकारण त्रास दिले.
मग त्याच वेळेस तुम्ही ऑब्जेक्शन का घेतलं नाही?
आपण अपील केले होते, पुढं अपील केल्याच्या नंतर पूर्ण इथं आज आहे ना राजकारणाचे भाग आहेत काही काही, कारण याच्यात राजकारणाने लक्षच घातलेलं नाही पाहिजे कुठल्या मुद्द्यात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जे चुकीच्या काही न्यूज घेतात किंवा जे काही चुकीचे मुद्दे चाललेले आहेत, हे मुद्दे चुकीचे नाही त्यांनी स्थळ पाय.
आणि मग पुढं काय झालं समजा?
मग तिथून पुढं आपण आपल्या सरकारवरती आहे ना डायरेक्ट हे केलं, ऑनलाईन कंप्लीट केली माहिती. त्याच्यानंतर डायरेक्ट ऑनलाईनच आलं तहसीलदार साहेबांना. तहसीलदार साहेबांना आल्याच्यानंतर तहसीलदार साहेबांनी ती केस ओपन केली, केस चालू केली. तेहतीस पंच्याहत्तर रोजी केस चालू केली जुन्या केशीवरतीच. मग चालू केल्याच्या नंतर जुने नवे सगळे म्हणणे पाहिले. एकोणीसशे पन्नास सालापासून सातबारे दिले त्यांना, कुळकायद्याची केस दिली, फाळणी बारा दिला, सगळे कागद त्यांना दिली. दिल्याच्या नंतर त्यांना जे योग्य वाटेल, कारण त्यांना
तुम्ही काय काय पुरावे सादर केले?
मी कुळकायद्याची केस दिली होती एकोणीसशे पन्नास सालापासून सातबारे दिले होते, फाळणी बारा पण दिलेला होता.
सगळे मुद्दे त्यांना दिलेले होते. मग त्यांनी त्याचं पूर्ण जे काही इन्क्वायरी बस केली होती, करायला सांगितलेली, वरून जे आदेश आले होते तशा पद्धतीने त्यांनी इन्क्वायरी करून मला निकाल दिलेला आहे माझ्या बाजूने.
आता निकाल तुमच्या साईडने झाला, आता काय तुमचं सांगणे?
हो, निकाल माझ्या साईडने झालेला आहे. आता माझं हेच सांगणं आहे की मला पोलीस स्टेशनने विना मै पोलिटिकपणा करून आहे ना, विनाकारण इथं न्यूज घे तिथं न्यूज घे, त्यांनी येऊन स्थळ पाणी करायची, शेजाऱ्यांना विचारावा अशी माझी त्यांना विनंती आहे. आणि त्यांनी जर हो सात बारा सदरी आलेत, पण ते चुकीच्या पद्धतीने अजूनही पण उलटे पालटे करतात तहसीलदारांवरती आरोप.
नाही, पण आता तर सातबारा सदरे तुमची नावं आलीत ना?
कोण त्रास देते?
अनेक म्हणजे राजकीय पक्ष आहेत अधिक त्यांचे.
नाही, राजकीय नाही, तुमच्या भावबंदकी पुरतं बोला.
हां,
तुमच्या भाऊ त्रास देतोय का तुम्हाला?
बघू तुम्हाला.
चुलत चुलते आहेत माधू मारुती सुकाळे.
हा, चुलत चुलते ते ना, तुम्ही त्यांच्या विरुद्ध केस जिंकली ना, मग आता काय त्रास आहे तुमचा त्यांना?
हो,
तू ते काय त्रास देतात ते?
काल आपल्यावरती दगडीचं हे झालं होतं, त्याच्यानंतर तिथं जाळपोळ झाली होती घरांची येऊन. तर मी हो कोणी केली मग माझं तर दुसरे कोणी वादी नाहीत पहिला प्रश्न.
दगडफेक केली, कोणी केली?
आणि माझं कोणाशी भांडण नाही, पर गावात विचारा कुठेही विचारा.
किती वाजता?
साडेतीन पावणे चारच्या सुमारात.
रात्री.
हो, त्याच्यानंतर मी डायरेक्ट ओतूर पोलीस स्टेशनला फोन केला, एकशे बाराला कॉल केला.
हम्म
ऑनलाईन कंप्लेंट झाली, इथं येऊन त्यांनी पंचनामा वगैरे मग जे काही होते त्यांचे त्याच्यावर काल मी दिवसभर तिथं होतो, त्यांनी कंप्लेंटही घेतलेली आहे आपल्याला ऑलरेडी.
बर, कंप्लेंट कोणाच्या नावाने दिली?
बाकी अज्ञात व्यक्तीच्या घेतले ना, आम्हाला ज्यांचा संशय आढळून त्यांची आम्ही नावं घेतली डायरेक्ट.
अज्ञात व्यक्तीच्या. कोणची कोणची?
माझ्या चुलत चुलत्यांची नावं घेतली, ते बाळासाहेबांचं त्यांची माहिती तक्रार. महादू मारुती सुकाळे, रवींद्र महादेव सुकाळे, राजेंद्र महादेव सुकाळे आणि बाळासाहेब बबन नायकुडे त्यांची माहिती तक्रार झाली होती.
हां, हम्म
कारण की तसं विनाकारण कोणी कुठला व्यक्ती येऊन बाय
तुम्ही त्यांच्यावर संशय व्यक्त केला.
हो हो तेच.
बर, मग आता काय मागणी तुमची?
आता माझी अशी मागणी आहे की मला विनाकारण त्रास दिला नाही पाहिजे ना, तुम्ही शेजारच्या आजूबाजूवाल्यांना विचारलं पाहिजे जे काय आहे, आज खोटी न्यूज तयार करतात की यांचा ताबा नाही अमकं नाही, हा मुद्दा कधीच झाला नाही पाहिजे. नाही तर मला सी बी आय म्हणून इन्क्वायरी मिळावा आणि मी अर्ज टाकलेले आहेत, मला सी बी I inquiry पण हवी आहेत. अर्ज मी पण टाकलेले आहेत, मुख्यमंत्र्याला टाकले आहेत, पंतप्रधान राष्ट्रपतीला टाकले, राज्यपालाही अर्ज टाकले.
हा ठीक आहे. आता तुमचं काय आहे? नक्की तुम्हाला हा न्याय मिळाला का तहसीलदाराच्या माध्यमातून?
आत्ता जो न्याय मिळाला हा कायम राहिला पाहिजे. आणि महत्त्वाचा त्यांना जर तसं वाटत असेल का यांचा ताबे नाही वगैरे नाही, हे विनाकारण जे न्यूज सोडतात किंवा जे बाकीचे डिंगोरे गावात न्यूज बनवणे या कुठल्याच कायद्यात नाही, स्थळ पाणी घ्यायला पाहिजे.
ठीक आहे, न्यूज कोणी कुठेही बनवू शकतं. तुमचं ते काय म्हणतात ताबा नाही ना, मग तुमचा ताबा कुठे दाखवतो का मला?
हा हा हे काय ताबा आहे, मग वावरात दाखवतो तुम्हाला मी, चला माझ्या सांगितलं.
म्हणजे नाही नाही, आपल्याला फक्त हे सांगा का कोणत्या वावरात काय आहे तुमचं ते दाखवा.
बाजरी कांदे
हा म्हणजे काय हे खाली दिसते, या वावरात काय होतं? या काढलेत.
कांदेच होते, कांदे काढून विकले, बाजरी पेरली, दोन्ही वावरांनी कांदे होते.
हा, आता इथं बाजरी टाकली का?
हो, बाजरी कांदे आहेत आपले, आणि तिथे खाली कांदे.
आणि तिकडे खाली काय? म्हणजे हे दिसतंय, हे इकडे हे कांदे, इथं बाजरी, आणि त्याच्या खाली पडीक का ठेवले वावर ते तुमचं नाही, ते समोरच्यांनी विकले तुमच्या त्या भावकिनीला आमच्या.
हो हो हो, ते संजय शिवाजीराव काळेंचं वावर आहे, आपलं नाही. हा हो
बर, म्हणजे तुमचा ताबा आहे इथं.
आहे.
म्हणजे चुकीची लोक सांगतात का तुमचा ताबा नाही म्हणून?
हा हा, चुकीची माहिती देतात. तेव्हा इथं गहू होता, गावाची पण आपण पीक पाणी नोंदवलेली, ती इथं कांदे आहेत आपल्या तिथपर्यंत शेत.
आणि ते घर कोणाचं आहे?
ते घर नंदा मच्छिंदर सुकाळे.
तुमचं कुठे?
या माझं घर इथे आंब्यापाशी,
या गाया कोणाच्या आहेत या?
गाय माझीच.
म्हणजे तुमचाच ह्या जमिनीमध्ये ताबा आहे हे इथं आता दिसतंय, आणि ती लोक असं जाणीवपूर्वक सांगतात की यांचा इथं काही ताबाच नाही.
हो हो हो, जाणीवपूर्वक. हो, चुकीची माहिती देतात.
बरं बरं, काय त्यांचा काय जमीन विकायचा डाव आहे का काय
मुद्दे त्याच्यात अहो नऊ एकर विकली ना
संजय काळेंना?
काळे साहेबांना, सहा एकर विकली. त्याच्यानंतर आहे ना बाळासाहेब बाबा नायकुडी त्यांना तीन एक दीड एकर विकली आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढे विक्री केलेली आहे. आणि त्यांचा म्हणण्याचा मुद्दा हा आपल्या जमिनीवर डोळा ठेवला, स्टे मागत आहेत, मनाई मागत आहेत.
त्यांच्या हिशाची ते विकतायत आणि आता डोळा तुमच्या जमिनीवर असं म्हणणे.
मुद्दा असा आहे का साहेब ते किंवा विनाकारण नको ते का बाकीच्यांची नावं यायला पाहिजे. मग बाकीच्यांची नावं पाहिजे तर नऊ एकरचं खरेदी खत कॅन्सल व्हावा आणि सर्वांची नावं चारही कुटुंबाची नावं लागली तरी माझी काय हरकत नाही. तहसीलदार साहेबांनी योग्य न्याय दिला, तहसीलदार साहेबांनी तलाठी साहेबांनी आम्हाला न्याय योग्य दिलेला आहे. आपल्या
फक्त आता त्यांच्याकडून त्रास होते त्याच्यापासून तुम्हाला हे पाहिजे.
हा मानसिक त्रास होतो मला, उद्या मला जास्त कमी काय झालं तर याला जबाबदार ते व्यक्ती राहतील आणि मी शासनाला तसं अर्ज टाकलेले आहेत ऑलरेडी.
हम्म. अगोदर जे दोन हजार दहाला तुमच्या विरोधात त्या तहसीलदारांनी निर्णय दिला, काय त्यात काय झोल वगैरे झाला असं म्हणणे का?
हा जोल झालेला आहे डायरेक्ट त्यांच्या विरोधात मी कंप्लेंट केलेली आहे. धनाजी तोरसकर साहेब आहे, सुनील प थोरवे प्रांत आहेत, आधी कलेक्टर बिलेक्टर जे तलाठी सर्कल होते त्यांच्या विरोधात मी अर्ज टाकलेला आहे मंत्रालयात.
त्यावेळी यांनी काहीतरी करून तो निर्णय तसा लावून घेतला तुम्हाला.
हा हो हो, मी कुळ कायद्याची केस दिलेली असेल सुद्धा, कारण दोन कुळ आहेत, म्हणजे कुळाला काढायचा अधिकारच नाही कुठल्या कायद्यात.
बरं, मग आता हे संजय काळेंना जमीन किती विकली त्यांनी? त्यांच्या हिश्श्याची का तुमच्या हिश्श्यातली पण विकली काय?
नाही, संजय काळेंना जी जमीन विकलेली ही रास्त विकलेली त्यांनी विष्णू मोठ्या बाबांनी जेवढी मागली होती त्यांनी त्यांच्या हिशाची विकून त्यांची शिल्लक राहिलेली आहे काय अजून, त्यांनी त्यांचं क्लिअर केलंय.
हम्म. बर बर.
समोरची पार्टी आम्हाला त्रास देत आहे आणि मुद्दा जर तसं वाटत असेल तर मी ना त्या म्हणजे त्यांचे राहिलेले विष्णू मारुती सुकाळ यांची जी पत्नी आहे किंवा माझी जी चुलत बहीण आहे त्यांना मी इथं बोलून घेऊ शकतोय.
आता रस्त्याच्या कडेला ताबा कुठं राहिला तुमचा? आता हे काळेंना विकले रोडच्या कडेला, मग तुमचं कुठं आला ताबा तिकडं वर?
इथं रोडला आपण नव्हतोच, फाळणी प्रमाणे आपण व्यवस्थित करतोय.
हा हा
प्रश्न फक्त बाळासाहेब नायकवाडांना जे विकले त्याला मी हरकतही घेतलेली होती, कारण तो गट माझा होता, त्याने आमच्याशी भांडण केलं, तिथून जाता येताना वाट होती आणि सातबारा त्यांच्या नावाने असल्यावर दंडकशाहीपणा केला.
हा हा.
बाळासाहेबांचं माझं परवाच्या दिवशी भांडण झालेले आहे ओतूरमध्ये. तो म्हणतो तू लोकांना सांगतो का हा हे हॉटेल तुझं आहे, कारण की ते फाळणी बाऱ्यात सात नंबर गट माझाच आहे असा मुद्दा आहे त्याच्यात. आणि हरकत अर्ज सुद्धा आपल्याकडे आहे ऑलरेडी.
बर, मग आता ते तुमचंच आहे का आता ह्या निर्णयानुसार तुमच्या नावाने झालं?
निर्णयानुसार म्हणजे माझा आहेच आहे, त्यांना मी घेतानाच हरकत घेतली होती. आणि कुठल्या व्यक्तीला विचारा, माझ्या शेजारी जे आजूबाजूचे आहेत व्यक्तिमत्व त्यांना कुठल्याला विचारा यांचं ते आहे का नाही. आम्ही पडरान म्हणून गुरं चारित होतो तिथं
मग ते कोणी विकलं होतं ते?
महादू मारुती सुकाळे यांनी.
तुमचं नाव कट झाल्याचा फायदा घेऊन.
हो हो, कट झाल्याचा फायदा घेऊन तेव्हा इथून पुढे स्टे मानाय सुद्धा झाली नाही पाहिजे. जर त्यांना उलटं पालटं झालं असं असेल तर माझ्या शिब्या इन्क्वायरीला अर्ज आहे, मला शिब्या इन्क्वायरी ही मिळालीच पाहिजे. मी मंत्रालयात जाऊन बसणार आहे.
तुमचे जे आजोबा होते महादू, ते सॉरी काय जना जना आणि महादू मारती हे दोघं भाऊ, या दोघांना मिळाली होती.
जाना घेऊन. हा, जाना आणि मारती सख्खे भाऊ. हा, दोघांनाही मिळालेली होती.
बरोबर. जनाची वारसाची नावं कट केली आणि एकटे याचीच ठेवली मारुतीची.
हा हा, बत्तीस एम दाखवून, पण बत्तीस एम साहेब दोन कुळ असल्याशिवाय बत्तीस एम होत नाही. कुठल्याही वकिलाला विचारा किंवा न्याय बाकीचे मी कागद त्याच्यासाठी काही मी वापर केलेले नाही मुद्दे.
हा म्हणजे काही गोष्टी चुकल्या तिथं, म्हणजे तुमचं काय लेखी नसल त्यामुळे तसं त्यांचा फायदा झाला.
हा हा
आता दोन हजार दहा झाली
नाही नाही, त्यावेळेला आपल्याला कागद सापडले नव्हते. आत्ता कागद आपल्याकडे ऑलरेडी त्यांनी आपल्या संघ ना जे बसायचं ते मांडी घालून बसायचं, खोटे नाटे व्यवहार करू नाही कुठले जे असतील.
दोन हजार एक सालापासून तो दोन हजार पाच सालापोतर जमीन माझ्याकडे होती आणि ही आहे ही प्रॉपर्टी अर्धी त्यांचीच आहे, कोणाची नसून ही त्यांचीच त्यांचीच
त्याचे स्टाम्प बी माहीत आपण.
ते तर म्हणतात यांचा ताबा नाही आणि यांचं कुळकायद्याने यांना भेटले पण नाही,
प्रॉपर्टी. नाही नाही, आहे वडिलोपार्जित कुळे. आम्ही मी लहानपणापासून, माझा एकोणीसशे बहात्तरचा जन्म आहे, त्यापासून मला कमीत कमी मी एकोणीसशे बहात्तरचा एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून मी म्हशीच वाळायला येत होतो. ही आहे प्रॉपर्टी त्यांचीच अर्धी.
मग ते अन्याय करतात त्यांच्यावर.
ते अन्याय म्हणजे त्यांनी हे केलेले आहे, फार साक चुकीचं केलेलं आहे. काळे साहेबांना ज्यावेळेस जमीन विकली त्यानंतर या माणसाला डायरेक्ट काळं झालेले आहे, काही डायरेक्ट मृत घोषित केल्यात का काय असं आम्हाला वाटलं होतं.
मग काळे साहेबांचं यावर झाल्यानंतर यांची नाव गायब झाली.
हा, त्याच वेळेस झालेली म्हणजे नाही नाही, त्यांच्या नाही, काळे साहेबांना तीच जमीन त्यांनी घेतली, तीच त्यांची सव्वा सहा एकर, ती त्यांच्यावर ते मागती नाही, त्यांनाच ताबा नव्हता.
मग काळे साहेबांना अजून जमीन पाहिजे का यांच्या हिशाची? मग ह्या ज्या जमिनीमध्ये जे यांची नाव अचानक तुम्ही म्हणता आळं झालं, मग कसं काय झालं असेल?
ऐका ना, हम्म,
कोणी मोठ्या लोकांनी लक्ष घातलं म्हणून झालं काय?
असंच म्हणावं लागेल ना. आता या बिचारांना काही माहिती नाही, जे अंगठी बहादूर आहेत, हे जे सह्या ज्यांनी दिल्या यांना काही लिहिता वाचता येत नाही. आता या मुलाला ज्या वेळेसपासून कळायला लागले त्यावेळेसपासून हा मुलगा पाहतोय सगळ्या गोष्टीच.
होता.
ती जमीन आमच्या आजीकडे होती,
हम्म.
जानकाबाई सुकाळे करीत होती.
नंतर असं काय घडलं बुवा तुमच्या चुलत चुलत्यांनी मग ते ताबा त्याच्यावर सांगितला?
ते काही नाही घडलं. संजय काळेने खरेदी घेतल्यानंतर त्यांचं काही चुकीचं नाहीये, संजय काळेचं त्यांचं आहे तेवढंच त्यांच्या हिश्श्याचं दिलेलं आहे. फक्त त्याच्यानंतर आमची दहा साली सातबाऱ्यावरची नावं कमी करण्यात आली. माझ्या चुलत्यांना किंवा आम्हाला काही झालं तर आम्ही महादेव सुकाळ्यालाच जबाबदार धरू सगळेजण, बाकी कुणी आम्हाला दुश्मन नाहीये.
दोन हजार दहा नंतरच त्यांना हे सुचलं, अगोदर सगळं व्यवस्थित होतं,
हा, अगोदर सगळं व्यवस्थित होतं, आमचं क्लिअर होतं सगळं.
हो, आधी आधी सगळं क्लिअर होतं.
संबंध बी चांगले होते.
हो,
सबंध पण चांगले, म्हणजे आम्ही काही कधी त्यांच्या घरी पहिल्यापासून जात नव्हतो.
मग जास्त बाकीचा मुद्दा तोपर्यंत काहीच नव्हता. सर्व नाव व्यवस्थित सगळं क्लिअर कट मध्ये होतं. दोन हजार दहा पासून त्यांनी आम्हाला त्रास द्यायला सुरुवात केली नाही. आता ऑलरेडी आमची नाव आलेली, त्यांनी आम्हाला त्रास देऊ नाही, कारण कुठे गेलं तरी एक बाकरी तुकडे. आणि महत्वाचं माहिती का, बाकीच्या ज्या व्यक्तिमत्वांचा काय मुद्दा आहे ना, तो मुद्दा त्यांनी घेतलाच नाही पाहिजे. कारण हा आमचा वैयक्तिक चुलत्या पुतण्यांचा प्रश्न आहे, जो आमचा हा घरातला प्रश्न आहे. कारण की याच्यात कुठल्याही बाहेरच्या व्यक्तीने इन्व्हॉल्व होण्यास काही गरज नाही.
कोण होते इन्व्हॉल्व?
कुठला व्यक्ती असेल ना, त्याने चुकीचे पॉईंट वापरले नाही पाहिजे बुवा. आम्ही या पक्षाकडून हे करतो, त्या पक्षाकडून हे करतो, हा पॉईंट कुठं आलेला नाही पाहिजे. कारण चुकीचे पॉईंट वापरल्यामुळे तुम्ही स्थळ पाहणी केली पाहिजे, जागेवरती तुम्ही गेले पाहिजे, खोट्या नाट्या न्यूज दिल्या नाही पाहिजे. कारण ज्या वेळेला खोटी न्यूज येते त्यावेळेला समोरच्या माणसाला त्रास होतो किंवा समोरच्या माणसावरती खोटे नाटे आरोप केलेच नाही पाहिजे. आज आपली अशी परिस्थिती की आपण तहसीलदाराला पैसे देऊ शकत नाही, तलाट्याला पैसे देऊ शकत नाही, ही परिस्थिती आहे आपली. आणि महत्वाची म्हणजे दहा वर्ष यांनी मला एवढं वायाला घालवलेलं आहे. आणि मी शासनाकडे तेवढ्यासाठी अर्ज केले होते की मला पाच कोटी रुपये जर तुम्हाला मला जमीन द्यायचं नसेल तर मला पाच कोटी रुपये बारा एकर जमीन फॉरेस्टामधून काढून द्यावा. कारण की आपलं जे कारभार केलेला आहे हा तहसीलदार साहेबांनी, कलेक्टर असो, प्रांत असो, यांच्यावरती आपले डायरेक्ट त्यांची मी नावं टाकलेली आहे. का मी चुकीचा वागतो हाही मुद्दा घेतलेला नाही आपण, त्याच्यात मुद्दा योग्य आणि रास्त घेतलेला आहे. ग्रामपंचायत
कोण तुमच्या दबाव आणते नक्की? बाहेरचे लोक कोण येतील?
कुठल्या पक्षाचे असू त्याच्या आपल्याला काही घेणं घेणं देणं नाही किंवा पक्षांनी याच्यात पडू हा जमिनीवर डोळा असू शकेल, कारण बाहेरच्या पक्षांनी ना हा आमच्या चुलत्या घरातला वाद आहे का नाही, हा घरातच मिटला पाहिजे.
त्यांचा जमिनीवर डोळा आहे का काय या?
कुठल्या पक्षकारांनी किंवा कुठल्या मोठ्या माणसाने दबाव आणून किंवा विनाकारण मानसिक त्रास देण्याची काही गरज नाही. तो कुठल्याही याचा असो, आपल्याला त्याच्याशी काहीच घेणं नाही.
आता त्यांची समोर त्यांची किती जमीन शिल्लक आहे? आता सगळा बा- संजय काळेंना विकली, ते बाळासाहेब काय नायकुडेंना विकली, आता किती शिल्लक राहिलं त्यांना आता की जमीन?
बाळासाहेब नाईकुडेंना तांब्यांना
त्यांना पावणे दोन एकर शिल्लक राहिली, दहा एकर विकली अख्खी.
पावणे दोनच एकर फक्त
तेरा एकर जमीन होती, त्यांनी नऊ एकर ऐकली, दोन चार एकर जे काही पडराणे ते त्यांना शिल्लक राहिलेले. का बाबा त्यांना आपण भूमिहीन केलं असं काही नाही, आपल्याला भूमिहीन केलं होतं, भूमिहीन केल्यामुळे आपण अर्ज दिले होते डायरेक्ट मंत्रालयात.
शिल्लक. अच्छा, म्हणजे त्यांची त्यांची विकून झाली, दोन तीन एकर शिल्लक आहे.
का हा हा आणि त्याला सगळीच पाहिजे, त्यांचा डोळा आहे.
हो.
मी डायरेक्ट
सगळेच पाहिजे.
आता आता जी जमीन शिल्लक आहे ही तुम्ही आता इथं पाहणी केली, स्थळ पाहणी, आता ही जी जमीन आहे ही आमचीच जमीन शिल्लक राहिलेली.
अर्ज तसंच लिहिलं होतं, भूमिहीन करण्याचा अधिकार कोणालाही नाहीये.
आम्ही काय त्याच्या जमिनीत जाऊन व त्याच्या जमिनीत आमची नावं लावलेली आहे, असा काही प्रकार नाही. तहसीलने जी आता नावं लावली ना ती आमचीच आम्हाला जमीन दिलेली. इथून मागचा जो अभ्यास होता तो.
मग हा ठीक आहे,
हम्म.
आणि महत्वाचा भाग म्हणजे साहेब त्या दिवशीच्या न्यूज मध्ये असं आढळण्यात आलं की त्यांनी सांगितलं की याच्यात आहे ना बाकीचे जे दोन आजोबा राहिले त्यांच्या पोरांची नावं लागली पाहिजे, त्यांच्या पोरांची जर नावं लागायचे करायची असेल लावायची असेल ना तर जी खरेदी खत नऊ एकर झाली ही कॅन्सलच झाली पाहिजे कायदेशीर, आणि चारही कुटुंबाची नावं लागली तरी काही हरकत नाही माझं,
समजा मग ते नऊ एकर पण ते विकलं ते पण त्यांचं नाही असं होईल जर अजून नाव
हो,
कॅन्सलच
लागले तर.
नाही, ते
झाली पाहिजे, चारही नावं लागलीच पाहिजे चारही कुटुंबाची.
कॅन्सल
ते त्यांनी परत
त्यांची
संमती घेतली नव्हती का ते संजय काळेंना जी जमीन विकली त्या बाकींची की संमती नाही
घ्यायची
त्यांनी घेतली होती की नाही त्यांचा आता काय मुद्दा आहे माहिती आहे का, मग बारा एकर जे यांना जे अकरा एकर नऊ गुंठे दिले नाही याच्यात बाकीच्यांची नावं लागली पाहिजे, तर बाकीच्यांची नावं लागायला मी प्रत्येकाचे संमतीपत्र घेतलेले आहे, त्यांची डायरेक्ट सह्या आहेत.
घेतली?
तुळशीराम तुकारामचं फार डायरेक्ट विष्णू मारुती प्रत्येकाचे सह्या आहेत त्याच्यावरती डायरेक्ट आपण घेतलेले आहेत.
म्हणजे जेव्हा ते विकत होते तेव्हा त्यांना यांची गरज
त्यांना नव्हती
नाही लागत.
नाही लागली,
नाही.
नाही तेव्हा गरज नाही लागली, आत्ता गरज नाही,
आता ही जमीन तुमचा लागला म्हणून त्यांना आता त्यांची आठवण झाली असं म्हणणं आहे.
आत्ता आठवण झालेली त्यांची.
आता आठवण झाली त्यांना.
आणि त्यांचे आपल्या लिखापडी पण आहे, सह्या आहे प्रतिज्ञापत्रावरती.
साहेब त्यांच्या सात सातबाऱ्यात सुद्धा यांची नाव आहे.
हम्म.
ते एकत्रातलेच आहे ना.
आणि आम्ही त्यांना डायरेक्ट बोललेलो आहे तुम्ही कधी या निमेराचा आम्ही तुम्हाला हा
काय बाजार आहे त्या जमिनीला या? आता हे रोडच्या कडेला जमीन आहे का?
रोडच्या कडेला अडीच तीन लाख रुपये गुंठाचा बाजार चालू आहे.
तीन लाख रुपये
हा अडीच तीन लाख रुपये गुंठा चालू आहे. जमिनीला व्हॅल्युएशन वाढल्यामुळे जे चाललेलं ना हा जो विनाकारण त्रास चालले ना हा मुद्द्यामुळे चाललेला आहे त्याच्यामुळे.
म्हणजे एक एकरचे जवळजवळ किती झाले? चार चौक सोळा, एक कोटी साठ लाख रुपयाला जमीन इकडे चालली बाजार.
हो हो.
मग आता समजा तिथं काय ताबा वगैरे शेती करायला त्रास होतोय तुम तुम्हाला?
घर आहे. हा, शेती करायला त्रास होतोय, मानसिक त्रास आहे,
त्रास होतोय तो, शिव्या देतात ते आम्ही आमच्या वावरांमध्ये गेल्यानंतर
अजून ताबा नाही काही जमिनीत बरं का साहेब?
बाया जास्त पुढं करतात.
मानसिक त्रास आहे.
बायांना मुलांना.
साहेब, अजून काही जमिनीत ताबा नाही.
मग तुम्ही ताबा घेणार आहेत का आता त्या जमिनीचा? आता केस लागल्यामुळे
खरेदी गत झालेली आहे, त्याला हरकत घेतलेली आहे,
आमचा आमचा आहे ताबा, ऑलरेडी ताबा आहे, त्याचा काहीच विषय नाही.
खरेदी गत झालेली आहे.
आता या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो का त्या दिवशी मी माझ्या प्लॉटमध्ये गेल्यानंतर मला शिवीगाळा ती आजी ते त्याचे सून वगैरे ते हा महिला पुढं करून आहे ना ते दमदाटी करण्याचा तो प्रयत्न होता.
महिला पुढं करून असं म्हणायचं.
त्या दिवशी पण मी काय बोललो नाही, मी आपला तिथून निघून गेलो तेव्हा.